नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
मिरज तालुक्यातील वड्डी येथे सत्य किराणा अँड जनरल स्टोअर्सला मध्यरात्री अज्ञात व्यक्तीनं लावली आग. आठ ते नऊ लाखांचं नुकसान. मिरज तालुक्यातील वड्डी येथे गुरुवारी मध्यरात्रीच्या सुमारास घडलेल्या घटनेनं खळबळ उडाली आहे. वड्डी येथील सत्य किराणा अँड जनरल स्टोअर्स या दुकानाला अज्ञात व्यक्तीनं आग लावल्याची धक्कादायक घटना घडली आहे. ही घटना मध्यरात्री अंदाजे अडीच वाजता घडली असून दुकानाचे मालक पीर पाशा अब्दुल्ला अजीज पटेल यांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांच्या दुकानाच्या मागच्या बाजूनं पत्रा उचकटून आत पेट्रोल टाकून आग लावण्यात आल्याचा संशय व्यक्त करण्यात आला आहे. या आगीत दुकानातील किराणा माल, कागदपत्रे तसेच इतर साहित्य जळून खाक झाले असून साधारणपणे आठ ते नऊ लाख रुपयांचं मोठं नुकसान झालं आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस प्रशासन, अग्नि अग्निशमक दलानं घटनास्थळी धाव घेत आग विझविण्याचे काम तात्काळ सुरू केले. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून तपास सुरू केला असून याबाबत मिरज ग्रामीण पोलिसात या घटनेची नोंद झाली आहे. आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे पीयूसी इन्शुरन्स काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणऐंशी एकोणऐंशी शहात्तर.